नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो दुसरा भाग पाहत आहोत या व्हिडिओमध्ये तो आहे विरामचिन्हे. गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विरामचिन्हांचा भाग दुसरा पाहत आहोत. आधी आपण याचा एक भाग समजावून घेतला होता, विरामचिन्हे. विरामचिन्हांमध्ये आपण एक भाग समजावून घेतला. आज आपण दुसऱ्या भागातली काही पाहणार आहोत. ठीक आहे, काही आपली चिन्ह राहिलेली आहेत त्यांची उदाहरणे आणि ती समजून घेणार आहोत. चला, पहिलं चिन्ह कोणतं होतं? तर आपण आधी बघितलं होतं प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्ह हे अशा स्वरूपात लिहिलं जातं आणि जेव्हा वाक्यात प्रश्न विचारला जाईल, तुझे नाव काय असं असेल, तुझे नाव काय, तर त्यावेळी हा काय हा प्रश्नार्थक शब्द आहे म्हणून या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह दिलं जाईल. आले लक्षात? त्यानंतर उद्गारवाचक चिन्ह, तर यामध्ये बापरे केवढा मोठा हत्ती, इथं जे आपण म्हटलंय बापरे केवढा मोठा हत्ती, म्हणजे किंवा असं म्हटलं अब ब ब अब ब ब केवढा हा हत्ती, केवढा हा हत्ती, तर इथं आधी एक उद्गार चिन्ह आणि शेवटी एक उद्गार चिन्ह येणार. आले लक्षात? ही दोन आपण आधी बघितली होती. तर आता आपण अवतरण चिन्ह बघू. अवतरण चिन्ह विद्यार्थी मित्रांनो, अवतरण चिन्ह हे दोन प्रकारचे असतात. कशा पद्धतीने मी दोनही प्रकार आधी सांगतो. अवतरण चिन्ह म्हणजेच अशा पद्धतीने दिलं जातं. ठीक आहे, अशा पद्धतीने चिन्ह. हा स्वल्पविराम उलट्या स्वरूपात काढलाय आणि इकडचा स्वल्पविराम सरळ स्वरूपात. म्हणजे काय, हे कधी वापरलं जातं? याचं नाव आहे एकेरी अवतरण चिन्ह. कोणतं? एकेरी अवतरण चिन्ह. एकेरी अवतरण चिन्ह कंसात टाकून दाखवतो, एक असं आणि एक असं. आलंय लक्षात? एकेरी अवतरण चिन्ह. आपण आधी जे बघितलं तर ते होतं एकेरी अवतरण चिन्ह. अशा पद्धतीने दिलं जातं. जेव्हा आपल्याला एखाद्या शब्दावरती जोर द्यायचा असतो त्यावेळी आपण एकेरी अवतरण चिन्ह वापरतो. हे कधी वापरतात? एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असला किंवा दुसऱ्याचं मत सांगायचं असेल त्यावेळी. तुम्ही वरती स्क्रीनमध्ये इथं ते वाचू शकता मोठं करून. एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत सांगताना वापरले जाते. ठीक आहे, एखाद्या शब्दावरती जोर देताना किंवा मत सांगताना वापरलं जातं. त्यानंतर मग आता उदाहरण बघू. गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली. मग आता गांधीजींचा जो शब्द आहे ना चले जाव, त्याच्यावरती जोर द्यायचा होता म्हणून इथं काय केलं, आपल्याला एकेरी अवतरण चिन्ह वापरलं, बरोबर, चले जाव.
चले जाओ जर म्हटलं हे याच्यात घ्यायचं तर एकेरी अवतरण चिन्हात वापरलं जाईल. आले लक्षात? मग दुहेरी अवतरण चिन्ह म्हणजे काय? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द, बोलणाऱ्याच्या तोंडचा संवाद हा पूर्णपणे लिहायचा असेल त्यावेळी दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. मग बघा बरं, दुहेरी अवतरण चिन्ह मी इथं सुद्धा काढलंय. दोन स्वल्पविराम आधी खालच्या दिशेने आहेत असे आणि शेवटी वाक्य संपल्यानंतर दोन स्वल्पविराम असे आहेत वरच्या दिशेने. समजले? हे उलटे आणि हे सुलटे. <clears throat> मग आता बघा, पुन्हा वाचून घेऊ त्याचं स्पष्टीकरण. दुहेरी अवतरण चिन्ह हे बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवताना वापरतात. शरद म्हणाला मी सहलीला येईन. शरद म्हणाला नंतर कॉमा दिलाय आणि त्याचं जे काही वाक्य होतं, त्याच्या तोंडचा संवाद होता, हा मात्र दुहेरी अवतरण चिन्हात घेतलाय. समजले? हे आहे दुहेरी अवतरण चिन्ह. दुहेरी अवतरण चिन्ह आलं लक्षात? ओके. तुमच्या समोर स्क्रीनवर एक वाक्य आहे, मदन म्हणाला. बघा वाक्य असं आहे, मदन म्हणाला मी उद्या येतो. मग मला सांगा त्याच्या तोंडचे शब्द कोणते आहेत? मी उद्या येतो. मग याला त्याचा संवाद असल्यामुळे शब्द नाहीये, हे पूर्ण वाक्य आहे त्याच्या तोंडचं, मग याला आपल्याला दुहेरी अवतरण चिन्ह वापरावं लागेल. आले लक्षात? अशा पद्धतीने आपण दुहेरी अवतरण चिन्ह वापरणार. मदन म्हणाला मी उद्या येतो, पण आता जिथून म्हणाला की नाही तिथं वाक्य तोडताना कॉमा आणि शेवटी इथं पूर्णविराम. आले लक्षात? शेवटी काय येणार आहे? पूर्णविराम. मदन म्हणाला. ठीक आहे, समजलंय हे उदाहरण? चला, तुमच्या समोर स्क्रीनवर तुम्हाला एक प्रश्न दिसतोय, बघा वाचायला घ्या. काय प्रश्न आहे? उडणे, हवा जाणे, फुगा फुटणे या सर्व क्रिया आहेत असं एक वाक्य आहे. आता यामध्ये मी आधी प्रश्न तुम्हाला आधी चिन्ह वापरून दाखवतो. उडणे एकेरी अवतरण चिन्ह, हवा जाणे तिथं पण एकेरी अवतरण चिन्ह, फुगा फुटणे एकेरी अवतरण चिन्ह, या सर्व क्रिया आहेत. शेवटी दिलाय पूर्णविराम. आले लक्षात? उडणे, त्यानंतर या शब्दावर मला जोर द्यायचा होता म्हणून अवतरण चिन्ह वापरलं, शब्द झाला कॉमा. हवा जाणे, पुन्हा या शब्दावर जोर द्यायचा होता म्हणून इथं एकेरी अवतरण चिन्ह वापरलं, शब्द संवाद संपला म्हणून कॉमा. फुगा फुटणे, आता पुढे वाक्य नाही मग मी इथं कॉमा देणार नाही. ठीक आहे. आता बघा काय वापरलं आपण, ज्या शब्दांवर जोर द्यायचा त्यांच्यासाठी एकेरी अवतरण चिन्ह वापरलेलं आहे. आता प्रश्न असा आहे, यामध्ये किती चिन्ह आली आहेत? चिन्हे किती आहेत? किती सांगा, किती चिन्ह आलीत?
बघा, हा प्रश्न आहे तुमच्यासमोर. मग आता आपण चिन्ह मोजू. 1, 2, 3, 4, 5, त्यानंतर 6, 7 आणि 8. किती चिन्ह आलीत? 8. नाही, चुकतंय. या दोन चिन्हांना एकच मोजायचं. किती झाला? 1, 2, 3, इथं आला कॉमा 4, इथला कॉमा 5 आणि इथला फुल स्टॉप 6. किती झाले? पूर्णविराम धरून 6 विरामचिन्ह आहेत. एकेरी अवतरण चिन्ह हे तुम्हाला एक म्हणूनच मोजावं लागेल. दुहेरी अवतरण चिन्ह तुम्हाला एक म्हणून मोजावं लागेल. इथं हा एक शब्द होता उडणे, याचा अवतरण चिन्ह 1. हा दुसरा शब्द होता, त्या दोघांना मिळून होता 2, हा कॉमा 1 3, इथला एक 4, या दोघांचा एक 5, हे दोघांचं एक वाक्य होतं की नाही, फुगा फुटणे, आणि शेवटचं एक 6 आले. इथं 6 अवतरण चिन्ह आहेत, सॉरी 6 विरामचिन्हे आहेत. कोणती चिन्ह आहेत? विरामचिन्हे 6 आहेत. समजलाय प्रश्न? तर आपण आता उद्गारवाचक चिन्ह बघितलं, अवतरण चिन्ह बघितलं. पुढचं चिन्ह आपल्याला बघायचं आहे संयोग चिन्ह. कोणतं चिन्ह आहे? संयोग चिन्ह. संयोग चिन्ह कधी दिलं जातं किंवा आधी कसं आहे ते आपण बघू. संयोग चिन्ह म्हणजे एक आडवी रेघ असं तुम्हाला सहज म्हणता येईल. कधी वापरतात? दोन शब्द जोडताना वापरले जाते. मग आता उदाहरण काय म्हणता येईल? शब्द आहे आई वडील. हे दोन शब्द जोडताना हे चिन्ह वापरलं जाईल. आई वडील, भाऊ बहीण या शब्दात सुद्धा इथं संयोग चिन्ह वापरलं जाईल. यांच्यामध्ये काहीतरी संयोग आहे, यांच्यामध्ये काहीतरी समान भाव आहे, हे जोडण्यासाठी संयोग चिन्ह वापरलं जातं. पुढचं शेवटी सुद्धा ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास वापरतात, ओळीच्या शेवटी. ठीक आहे. मग आता याचं वाक्य कसं आहे बघा, इथं काय वाचा, मला निबंध लिहायला आवडतो. समजा मी असं वाक्य लिहित आहे, मला निबंध लिहायला आवडतो, पण इथं माझी ओळ संपली, लिहायला आवडतो. ठीक आहे, इथं माझी ओळ संपलेली आहे, खालच्या ओळीवर यायचं. मग मी इथं शब्द जोडायला लिहायला, हा शब्द जर माझा अर्धवट राहिला, हा शब्द इथं लिहायला अर्धवट राहिला तर मी इथं वापराल, शब्दाच्या नाही, दोन्ही शब्दांच्या मध्ये. ठीक आहे, इथं आपण वाचू शकतो बघा, मला निबंध लिहा, लिहा आणि नंतर अर्धा संयोग चिन्ह आणि याला आवडतो असं दिलं. आले लक्षात? ओके.
तुमच्यासमोर स्क्रीनवरती एक प्रश्न दिलेला आहे. प्रश्न वाचा, संयोग चिन्ह ओळखा. चार चिन्ह दिलीत बघा. हे चिन्ह कोणतं आहे बघा, पहिलं चिन्ह कोणतं आहे तुम्हाला नाव सांगता येतं का सांगा. यस, हे आहे प्रश्नचिन्ह. कोणतं आहे? प्रश्नचिन्ह. ठीक आहे. मग आता ही उभी दांडी आणि खाली जो टिंब आहे हे कोणतं आहे? उद्गारवाचक चिन्ह, उद्गार चिन्ह. त्यानंतर हे जे एक स्वल्पविराम उभा आणि एक असा वरून खाली घेतलेला आहे हे काय आहे? एकेरी अवतरण चिन्ह. यस, एकेरी अवतरण चिन्ह. आणि मग शेवटचं चिन्ह कोणतं आहे हो? हे आहे संयोग चिन्ह. कोणतं आहे? संयोग चिन्ह, जे जोडण्यासाठी वापरलं जातं ते. बघा परत बघू, आई वडील म्हणून शब्द जोडण्यासाठी भाऊ बहीण, दिवा, वात, पणती. ठीक आहे. मग अशा प्रकारेच अजून गावगाडा, कविता, धडा आणि कविता असे संयोग जोडणारे शब्द असतील त्यावेळी हे चिन्ह वापरलं जाईल. समजलंय? ओके. आपण संयोग चिन्ह बघितलं. आता आपण पुढचं नववं अपसरण चिन्ह पाहणार आहोत. अपसरण चिन्ह आणि संयोग चिन्हात फरक आहे विद्यार्थी मित्रांनो. संयोग चिन्ह हे एक आडवी छोटी रेघ होती असं आपल्याला म्हणता येईल. त्याऐवजी अपसरण चिन्हाची रेघ थोडी मोठी आहे. येतंय लक्षात? दोन्हीमध्ये गोंधळ करू नका. जर दोनही चिन्ह तुम्हाला असे दिले, समान कंसात दिलेले असेल आणि हे छोटं असेल तर तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की हे अपसरण चिन्ह नाही आणि हे आहे. समजतंय? चला, कधी वापरलं जातंय ते आपण बघू. बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास. बघा काय आहे, बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास अपसरण चिन्ह वापरलं जाईल. मग उदाहरण वाचू. मी गेलो. उदाहरण काय आहे? मी गेलो पण, आणि तिथं त्याची वाक्यमालिका तुटली. मग इथं काय आलंय? अपसरण चिन्ह आलंय. त्यानंतर दुसरं बघा, दुसरं ती मुलगी, दुसरं उदाहरण वाचा. ती मुलगी, ती मुलगी डॅश. बघा इथं आपण डॅश म्हणतो पण त्याला अपसरण चिन्ह. जिने लाल रिबीन बांधली होती, रिबीन बांधली आहे. ठीक आहे, रिबीन बांधली आहे. मग त्यानंतर बघा इथं परत अपसरण चिन्ह, हे इथं जे होतं ना हे अपसरण चिन्ह. ती मुलगी इथं जे छोटं वापरलं ते हे इथं. ठीक आहे, ती पाहिली, ती पहिली आली, ती पहिली आली. म्हणजे इथं विचार मालिका तुटली, स्पष्टीकरण द्यायचंय किंवा दुसऱ्या याच्यामध्ये जे उदाहरण आहे जिथं स्पष्टीकरण द्यायचंय, ती मुलगी जिने लाल रिबीन बांधली आहे तिथं परत अपसरण चिन्ह, ती पहिली आली. समजले? दोन प्रकारे अपसरण चिन्ह वापरतात. पहिलं बोलता बोलता विचारमालिका तुटल्यास आणि दुसरं स्पष्टीकरण द्यायचं असल्यास वापरलं जातं. समजले? दोन्ही प्रकारचे चिन्ह आपण बघितलेत. पुढचं एक चिन्ह जे तुम्हाला स्क्रीनवरच्या ह्याच्यात दिसणार नाही, पण ते आपल्याला पाचवीसाठी वापरलं जातं, ते आपण बघू. अशा प्रकारे दोन यस, आपण त्याला काय म्हणणार, दोन यस कंसात दिलेलं आहे बघा. या चिन्हाचं नाव आहे अवग्रह, अवग्रह चिन्ह. कोणतं चिन्ह? अवग्रह चिन्ह. अशा प्रकारे जे अवग्रह चिन्ह आहे ते कधी वापरलं जातं? एखाद्या वर्णाचा लांब उच्चार दाखवताना. तुम्ही वर्ण समजून घेतले असतील, नसतील तर आपला स्वतंत्र व्हिडिओ आहे वर्णाचा. एखाद्या वर्णाचा, वर्ण म्हणजेच मराठी वापरले जाणारे शब्द, ठीक आहे, अक्षरे, छोटी छोटी वर्ण आहेत, लहान अक्षरे, तर त्या एखाद्या वर्णाचा लांबलेला उच्चार दाखवताना, जो उच्चार लांब झालेला आहे किंवा दीर्घ आहे, जो उच्चार लांब झाला आहे किंवा दीर्घ आहे असा दाखवताना वापरलं जाणारं चिन्ह अवग्रह चिन्ह. ठीक आहे. मग आता आपण एखाद्या गोष्टीला म्हटलं अरे शी नकोच, शी या शब्दाच्या मागे असा जर यस वापरलेला असेल तर हे झालं अवग्रह चिन्ह. कोणतं? अवग्रह चिन्ह. आई, आपण जर म्हटलं आई, मग आपल्याला जर हा ई लांबवायचा असेल तर आपण तिथं अशा प्रकारचं चिन्ह वापरतो, याला म्हणतात अवग्रह चिन्ह. ठीक आहे, आले लक्षात? इयत्ता पाचवीसाठी दोन चिन्ह आपण पाहत आहोत, म्हणजे ही सगळी चिन्ह लागणार आहेत, पण पाचवीच्या वर्गात तुम्हाला शिष्यवृत्तीमध्ये दोन आणखी चिन्ह आपण बघितले. आधीचं आपण अवग्रह चिन्ह बघितलं, म्हणजे कसं होतं, अशा प्रकारे दोन यस वापरले. आता आणखी एक आपण बघतो आहोत काकपद. काकपद म्हणजे काय हो, ते कसं काढलं जातं ते आधी सांगतो. अशा प्रकारची उलटा वाय, याला काय म्हणता येईल इंग्लिशमधून उलटा वाय काढलाय, अशा प्रकारची दांडी. आणि हे काक म्हणजे कोण? काक म्हणजे कावळा. काक म्हणजे कोणता? कावळा. मग कावळा कसा अचानक येऊन टपकतो, पण मग तो काय करतो, इथं मात्र जेव्हा एखाद्या गोष्टीला चिन्ह अचानक येतं पण अधिकची माहिती सांगायची असेल त्यावेळी हे चिन्ह वापरलं जातं. ठीक आहे, मी उदाहरण देतो आणि समजून सांगतो. तुमच्या समोर स्क्रीनवर एक वाक्य आहे बघा, मी खेळतो. मी आता हे बोललोय, मी खेळतोय, पण मला आणखी माहिती सांगायची आहे. पण आता मी बोलताना बोलू शकतो, पण लिहिताना मला काय करावं लागेल, इथं एक चिन्ह द्यावं लागेल. अशा प्रकारचं चिन्ह, मी कबड्डी खेळतो, मी कबड्डी खेळतो. मी हा कबड्डी शब्द मला वाढवायचा होता म्हणून हे काकपद, काक चिन्ह दिलं. कोणतं चिन्ह दिलं? काकपद जोडलं. यामध्ये मी अशा प्रकारचं चिन्ह वापरलं आणि मग लिहिलं कबड्डी खेळतो. किंवा दुसरं, मी गेलो, मी गेलो, मी काल गेलो होतो. मग आता इथं कुठे गेलो होतो हे जर सांगायचं असेल तर मी काल पुण्याला गेलो होतो, मी पुण्याला गेलो. ठीक आहे. मग हा पुण्याला शब्द म्हणजे मला अधिकची माहिती द्यायची होती. काय द्यायची होती? अधिकची माहिती. म्हणून मी हा काक शब्द काक चिन्ह वापरलं. कोणतं वापरलं? काकपद. आलंय लक्षात? आपण 11 चिन्ह विरामचिन्ह स्वरूपात बघितली. विरामचिन्ह स्वरूपात आपण 11 चिन्हे बघितलेली आहेत. विरामचिन्हातील काय बघतोय आपण? विरामचिन्हे आणि त्यातील सराव संचातील दुसरा प्रश्न. ठीक आहे. पुढील प्रत्येक वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह द्याल त्या पर्यायाच्या क्रमांक वर्तुळ रंगवा. ठीक आहे. मग आता इथं झूम करून तुम्ही वाक्य वाचा. तो आनंदात आहे, तो आनंदात आहे. काय देणार तुम्ही याला? कुठला आहे बघा. हे एक साधं सरळ विधानार्थी वाक्य आहे आणि शेवटी प्रश्नात त्यांनी इथे हे छापलेलं सुद्धा आहे. ठीक आहे. म्हणजे इथं जे विरामचिन्ह आहे ते पूर्ण विराम दिला जाईल. कोणतं चिन्ह दिलं जाईल? पूर्ण विराम. ते त्यांनी प्रिंटिंगमध्ये छापलेलंच आहे प्रश्नाच्या. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न बघू. तुला कसं वाटत आहे? तुला कसं वाटत आहे? बघा यामध्ये कोणतं योग्य प्रश्नचिन्ह विचारायचे. आता इथे कोणतं वापरायचे? इथे शब्द काय आहे? कसं. कसं याचा अर्थ हा काय आहे? प्रश्नार्थक. म्हणजे इथं तुम्हाला काय वापरावं लागेल? प्रश्नचिन्ह. बघा बरं, पर्याय क्रमांक 1चं चिन्ह वापरावं लागेल. ठीक आहे, येत आहे लक्षात? म्हणजे इथे आपण पूर्णविराम वापरू शकत नाही, संयोग चिन्ह नाही आणि एकेरी अवतरण चिन्ह नाही. आपल्या प्रश्नाचं उत्तर किती असेल? 1 नंबरचा पर्याय. तुम्ही झूम करून बघू शकता, वाचू शकता. ठीक आहे. पुढचा तिसरा प्रश्न. मग काय म्हणाली ती? मग काय म्हणाली ती? काकांनी विचारलं. काकांनी विचारले म्हणजे काय? आधी जो वाक्यात तुम्हाला जो इथे दिसतंय पहिला संवाद आहे, त्या संवादातले चिन्ह बघा बरं कोणकोणते आहेत. संवादात दुहेरी अवतरण चिन्ह झालेलं आहे, झूम करून बघा, दुहेरी अवतरण चिन्ह वापरलंय दोन्ही बाजूनी, त्यानंतर प्रश्नचिन्ह वापरलंय, पण इथे शेवटी मात्र एक चिन्ह राहिलेलं आहे. कोणतं राहिलंय? पूर्णविराम, आणि तो आहे 3 नंबरचा पर्याय. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. ओके. चौथा, बापरे केवढा मोठा साप. म्हणजे इथं काय केलंय बघा, उद्गारवाचक चिन्ह आणि परत एकदा पुन्हा उद्गारवाचक चिन्हच द्यावं लागेल, म्हणजे आपल्याला पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, आलंय लक्षात? चला पुढचा तिसरा प्रश्न बघू. पुढील प्रत्येक प्रश्नाच्या योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. काय आहे पुढील योग्य प्रश्नाचे? बघा प्रश्न वाचा, माझ्या आधी तुम्ही झूम करून वाचू शकता. वाक्यात प्रश्नचिन्ह वाक्यात प्रश्न विचारायचा असेल तर कोणते चिन्ह वापराल? वाक्यात प्रश्न विचारायला पहिला प्रश्नचिन्ह. ठीक आहे, म्हणजे आपला उत्तर 1. त्यानंतर दुसरं, वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी कोणते चिन्ह वापरतात? कोणते चिन्ह? अपूर्ण चिन्ह, उद्गार चिन्ह, पूर्णविराम की अवतरण चिन्ह? वाक्य पूर्ण झाले आहे, मग पूर्ण झाल्यावरती पूर्णविराम, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, ओके. चला पुढच्या ह्याच्यात बघू. आता आपल्याला परत चिन्ह बघायचे आहेत. 3 नंबरचा प्रश्न बघू. <clears throat> वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास कोणते चिन्ह वापराल? तपशील द्यायचा असेल तर स्वल्पविराम नाही, पूर्णविराम नाही, प्रश्नचिन्ह नाही, अपूर्ण चिन्ह कसे वापरणार? तपशील द्यायचा असेल तर अशा प्रकारे अपूर्ण चिन्ह. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3. ओके, पुढे मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी कोणते चिन्ह वापरतात? उद्गारवाचक चिन्ह. कोणते चिन्ह वापरतात? उद्गारवाचक. ओके, पुढे दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह वापरतात? दोन शब्द जोडताना कोणते वापरणार? अर्धविराम नाही, कोणते वापरतात? संयोग चिन्ह. यस. आणि एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास कोणते चिन्ह वापरतात? म्हणजे कसं बघावं, आपण उदाहरण घेतलं होतं आंबा, केळी, चिकू अशी जर फळं आपल्याला लिहायची असतील तर आपण कोणतं चिन्ह वापरणार? आंबा झाला की स्वल्पविराम, केळी झाली की स्वल्पविराम, पुढे लिहायचं असेल तर चिकू नंतर पुन्हा स्वल्पविराम, अशा प्रकारचं. मग कुठे आहे स्वल्पविराम? 4 नंबरचा पर्याय. यस, आले लक्षात? Very good. Okay, आपण हा सराव संच विरामचिन्हांचा आता संपवलेला आहे. चला, तुम्हाला जर घटक आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर लाईक करा आणि कमेंट करा. ठीक आहे, चला थांबतोय. धन्यवाद. Good day.